MaharashtraLokNews channel.
पिंपळगाव रेणुकाई येथे टिप्पर आणि बोलेरो पिकअपचा भीषण अपघात. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलसाठी भोकरदन प्रतिनिधी बाळासाहेब देशमुख. सविस्तर वृत्त असे की दिनांक एक मे बुधवार रोजी पिंपळगाव रेणुकाई येथे लग्न समारंभानिमित्त स्वयंपाकासाठी रोजंदारीवर स्वयंपाक करण्यासाठी सिल्लोड येथून अमोल धायडे या आचार्याने सदरील महिला या रोजंदारीवर स्वयंपाक करण्यासाठी पिंपळगाव रेणुकाई येथे लग्न समारंभासाठी आणले असता सदरील महिला संध्याकाळी सिल्लोड येथे रवाना होत असताना पिंपळगाव रेणुकाई जवळच रेलगाव फाट्यावर हा भीषण अपघात झाला असता एक महिला जागेवरच मृत्यू पावली व दुसरी रुग्णालयात उपचार चालू असताना मृत्यू पावली व इतर तेरा महिलांवर उपचार सुरू असून दोन महिलांची प्रकृती चिंताजनक आहे. सदरील महिला या मसोबा गल्लीतील असून घरी परत जाताना आपल्या मुलाबाळासाठी सोबत घेतलेले जेवण हे रस्त्यावरच आज तविस्त प पसरलेले होते. घरी त्यांची मुलं बाळं वाट पाहत असतील. हातावरचे पोट असणारे या मजूर कुटुंबाचं आता जगणं मुश्किल झालेलं आहे. भोकरदन कोण येणारी हायवा टिप्पर एम एच चाळीस बी एफ साठ सत्तावन्नने महिला मजुराचा पिकअप एम एच झिरो चार जी आर सोळा सतरा ला जोरदार धडक दिल्यामुळे हा अपघात झाला. इतर तेरा महिला गंभीर जखमी असल्यामुळे त्यांचा छत्रपती संभाजीनगर येथे उपचार सुरू आहे. सदरील घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संतोष माने व पोलीस नि उपनिरीक्षक वाल्मिक नेमाने यांनी तत्काळ घटनास्थळ गाठून स्थानिक पंचनामा करून टिप्पर चालकावर गुन्हा दाखल केला असून त्याला अटक करण्यात आलेली आहे. सदरील घटनेमुळे पिंपळगाव तसेच परिसरातील हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.